दोन हजार पंचवीस पर्यटन महोत्सवाच्या या आनंद सोहळ्यात खास करून वेळेत वेळ काढून उपस्थित असलेले आपले लाडके आमदार आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि भावी पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब यांचा मी आभार मानतो. त्याचबरोबर जिल्हाधिकारी पाटील साहेब, सी ओ साहेब मकरंद देशमुख साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत साहेब, माजी आमचे मित्र सहकारी सन्माननीय नगराध्यक्ष समीरजी नलावडे साहेब, संदीप मेस्त्री, माझे मित्र अभित नाईक, सर्व गोड साहेब आणि मिलिंद मेस्त्री आणि मुख्य मुख्याधिकारी मॅडम गौरी पाटील मॅडम साहेब, तुमचं अभिनंदन एवढ्यासाठी करेल की पोद्दार इंटरनॅशनल स्कूल असेल, धबधबा असेल, ब्रिज असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, रस्त्याची जाळे असतील, हे सगळं करू शकलो फक्त तुम्ही अडीच वर्ष फक्त सत्तेत आलात आणि आपण जे जे आम्ही मागितलं ते ते कधीही तुम्ही कमी पडू दिलं नाही आणि म्हणून हे सर्व काम दिसतंय. साहेब, आपण मंत्रिपदाच्या शपथ घ्यायच्या आधी मला सांगितलं की हरणे, तुम्ही kankavaliसाठी एक प्लान बनवा. साहेब, मी, समीर आणि आमच्या सर्व सहकार्यांनी पाच वर्षासाठी मास्टर प्लॅन आमचा तयार आहे. पहिल्या वर्षासाठी एक क्रिकेटचं स्टेडियम आणि मोठं कल्चरल हॉल आपल्या शब्दाची आणि जी आरची वाट बघतोय. लक्षात घ्या, आपण फक्त तारीख द्या, त्या दिवशी आम्ही कणकवली मुंबईला येतो काय. आणि म्हणून साहेब, ही कामं होत राहणार, आम्ही जे जे सांगू ते तुम्ही करत राहणार, मात्र जास्त वेळ घेणार नाही. मात्र आपली एक खासियत आहे राणेंची, सर्व राणे साहेबांची, तुमची, की तुम्ही एखादा जो झेंडा घेतला तो तडीपार नेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी या सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या वतीने एक विनंती करतो की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपली तरुण पिढी या ड्रग्ज माफियांच्या विळख्यात अडकत चाललेली आहे. एका एका तरुणांना हेरून त्यांचं कुटुंब आणि त्यांचं पूर्ण आयुष्य बर्बाद करत चाललेली आहे. आपण हे काम तुम्ही हाती घेऊन या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं नव्हे, राज्यातलं हे ड्रग्ज माफियांचं जाळं हे हद्दपार करा आणि आमच्या तरुण पिढीला वाचवा, ही एक विनंती करतो.